CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांचे सत्कार समारंभाचं आयोजन, सन्मान चिन्ह देऊन भेट. दिनांक तीस जून रोजी नियत वयोमानाने सेवानिवृत्त झालेले घोटमुंढरी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक शेषराव आंबेलढुके सर यांचे सेवानिवृत्त कार्यक्रम एक जुलै रोजी मंगळवारला कार्यक्रम घेण्यात आले. शेषराव अमोल ढोके मुख्याध्यापक सर, जिल्हा परिषद शाळा घोटून जिल्हा पहिल्यांदाच रुजू झाले आणि तिथेच नियत वयोमानाने सेवानिवृत्त झाले. जिल्हा परिषद शाळा घोटमुंढरी मधील संपूर्ण शिक्षक शिक्षिका यांना विश्वासात घेऊन घोटमुंढरी जिल्हा परिषद शाळा ही नागपूर जिल्ह्याला प्रथमच नावगौरव शालेय क्रीडा स्पर्धा तसेच शाळेच्या इमारती बिल्डिंग करिता भरपूर निधी करिता मेहनत घेतली. रात्रंदिवस त्यांच्या स्टाफ यांनी पुढाकार घेऊन नागपूर जिल्ह्याला जिल्हा परिषद शाळा ही प्रथमच क्रमांक पटकावला. मुख्याध्यापक यांनी स्वतःच्या मुलांना घडवलेच, तसेच जिल्हा परिषद शाळेच्या गोकुळमधील विद्यार्थी यांना बहुतांश घडवले. एक जुलै रोजी हनुमान मंदिर येथे सेवानिवृत्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यावेळी ग्रामपंचायत सरपंच चंदा गेडाम यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. अनिल ढोलवार तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, विद्यार्थीगण, बाहेरून आलेले प्रमुख पाहुणे, शिक्षक Shri Padole sir, M M Loniya sir, Vinod Humane, Vikas Dhargave, Naresh Achale, Amrut sir, Natakkar sir, Kukde sir, Mohan Guguskar, Sanjay Ambil Dhuke, Sukhdev sir, Dandare sir, Waghmare sir, Wankhede sir, Meshram sir, Ramteke sir, Dodre sir, Sau Patle madam प्राध्यापिका, Thackeray madam, Devtare madam, Kursunge madam, Rahate madam, Meshram sir, Surekha Salame madam, Shweta Khadgi madam, L V sir, Pralhad Sute sir, जिल्हा परिषद शाळा घोटमुंढरी मधील शिक्षक श्री वासनिक सर, वरिष्ठ शिक्षक Kirpan sir, Mahadule sir, Manoj Vanjari sir, Sau Vandana Khetade madam, Thulkar madam, Shilpa Khandayat madam तसेच सुधीर खंडाईत सर तसेच मोठ्या संख्येने लाभलेले ग्रामपंचायत सदस्य, शिक्षकगण, समितीचे सदस्य, उपाध्यक्ष, अध्यक्ष यांनी मुख्याध्यापक यांना सन्मान चिन्ह देऊन भेटवस्तू देण्यात आली. सेवानिवृत्तीचे कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. मुख्याध्यापक यांनी जिल्हा परिषद शाळा घोटमुंढरी यांच्या प्रयत्नातून जवळपास निधी शाळेला दीड कोटी रुपयांचा मिळवून दिला. त्यांच्या सहकार्यातून जिल्हा परिषद शाळेला यश आले आणि गावकऱ्यांचे सहकार्य लाभले. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार, नागपूर.
मी लहान तुमच्या एवढा होतो तेव्हा मी माझ्या नोटबुकवर लिहून ठेवत होतो डॉक्टर शेषराव म्हणून, लपव लपव ठेवायचा.
म्हणजे डॉक्टर बनायची इच्छा होती, पण त्यावेळीची परिस्थिती आणि आपल्या आजूबाजूचा परिसर त्याच्यामुळे तेही शक्य झालं नाही. नंतर माझी मुलगी जिल्हा परिषदला शिकायची आणि एक दिवस तिनं प्रश्न विचारला होता, पप्पा तुमची इच्छा काय आहे, तुम्ही शिक्षक काऊन झाले? तर मी सहजरित्या म्हटलं की बेटा मला बनायचं होतं डॉक्टर, पण नाईलाजाने शिक्षक झालो. त्या दुसऱ्या वर्गातच तिनं म्हटलं होतं की तुमची इच्छा मी पूर्ण करीन, आणि ती आज तिनं पूर्ण केलेली आहे. तर सांगायचं भरपूर आहे, एक तास दोन तासही संपणार नाही, पण मी आता जास्त काही वेळ घेत नाही. आपण या का माझ्या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी भरभरून जे प्रेम दिलंय आणि उपस्थित झालं त्या सगळ्यांचे धन्यवाद देतो आणि मी इथेच थांबतो.